संत ज्ञानेश्वर यांच्या 750वी जयंतीनिमित्त पांगिरे इथं पायी दिंडी सोहळा. गावभर हरिनामाचा गजर, वारकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. विठ्ठल मंदिरात हरिपाठ आणि फराळ वाटप करून सांगता.
तालुक्यातील पांगिरे इथं संत ज्ञानेश्वरांच्या 750व्या जयंतीनिमित्त पायी दिंडी सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाला. गावभर हरिनामाच्या गजरात वारकऱ्यांनी सजलेल्या दिंडीमुळं वातावरण भक्तिमय झालं होतं. या सोहळ्यात ग्रामपंचायत पांगिरेचे सरपंच मारुतीराव भराडे, डॉक्टर सुनील शामराव लाड, कुमार भवन पांगिरे, विद्यामंदिर पांगिरे शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांसह अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. दिंडी हरिनामाच्या गजरात गावातून मार्गस्थ झाली. संपूर्ण गाव हरिभक्तांच्या घोषणांनी दुमदुमून गेला. विठ्ठल मंदिराजवळ पोहोचून दिंडीचा समारोप हरिपाठानं झाला. त्यानंतर भाविकांना फराळ वाटप करण्यात आलं. दिंडीत सरपंच मारुतीराव भराडे, डॉक्टर सुनील लाड, विठ्ठल गुरव महाराज, नामदेव गडकरी, ब्रह्मानंद कांबळे, पप्पू लोहार, सूरज अस्वले, सुरेश वाजंगी, विश्वास लोहार, आतिश कांबळे, पंतोजी भारले, महादेव जाधव, मारुती घोटणे, शिवाजी गुरव, ग्रामसेविका सोनाली पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, वारकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या धार्मिक दिंडीमुळे पांगिरे गाव भक्तिमय वातावरणानं न्हावून निघालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.